चोरीला गेलेली गाडी शोधण्यात जयसिंगपूर पोलिसांना यश. जैनापुरात मिळाली मोटरसायकल पार्ट बाकी लंपास. जयसिंगपूर शहरातून गेल्या आठवड्यात चोरीला गेलेली मोटरसायकल जैनापूर येथील शेतात सापडली, पण गाडीच्या साहित्यांची चोरी करण्यात आली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी ही मोटरसायकल पोलीस स्टेशनमध्ये आणून संबंधित गाडी मालकास बोलावून कागदपत्रांची पाहणी करून गाडी दिली. जयसिंगपूर शहरात मोटरसायकल चोरी, घरफोडीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नागरिकातून भीतीचे वातावरण आहे. 13 जुलै रोजी रात्रीच्या वेळेस जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 4 मधून अविराज अजित नाईक याची स्प्लेंडर गाडी चोरीला गेली होती. याबाबत जयसिंगपूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. जैनापूर येथील शेतामध्ये एक गाडी बेवारस स्थितीत पडली होती. याबाबत जयसिंगपूर पोलिसांना माहिती देण्यात आली. ती गाडी जयसिंगपूर पोलिसांनी ठाण्यात आणली आहे. गाडीची चेस नंबर व गाडीच्या माहितीवरून नाईक यांची गाडी असल्याचे कळाले, पण गाडीचे महत्त्वाचे पार्ट गायब करण्यात आले आहेत. इंजन, हेडलाईट, शॉकअप्सर, चेन चोरट्याने गायब केली आहे. या गाडी चोरट्यांचा धुमाकूळ थांबवण्यासाठी रात्रीच्या गस्तीची आवश्यकता आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.